मंडळी, गेल्या चार पाच वर्षात कोरोना, H M P V यासारख्या भयंकर व्हायरसांनी माणसाचं जगणं अवघड केलेलं असताना महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात मात्र एक विचित्रच व्हायरस आलाय. यात माणसाला टक्कल पडतंय, त्यामुळे सगळ्यांनी त्याला टक्कल व्हायरस असंच नाव दिलेलं आहे. बदललेली जीवनशैली, अयोग्य आहार, अनुवंशिकता आणि प्रदूषणामुळे आपल्या सगळ्यांनाच केस गळतीचा सामना करावा लागतो. यात आपल्या आजूबाजूच्या काही जणांना तर टक्कलही पडल्याचं आपण बघतो. टक्कल पडल्यावर माणसाच्या सौंदर्यात फरक पडतो, पण हे काही अति काळजी करण्याचं किंवा आपल्या जगण्यातच बदल घडण्याचं कारण समजलं जात नाही. पण बुलढाण्यातील लोकांचं टक्कल पडल्यामुळे सध्या त्यांच्या आयुष्यात किती हाहाकार माजला याची कल्पनाच न केलेली बरी. उदाहरणच द्यायचं म्हटलं तर या व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यानंतर गेल्या पंधरा पंधरा दिवस इथल्या गावकऱ्यांनी घाबरून आंघोळ केलेली नाही असं सांगण्यात येत आहे. आंघोळीचे जाऊ द्या हो, इथले लोक पाणी सुद्धा प्यायला घाबरतायत असं समजतंय. दरम्यान या व्हायरस बद्दल अधिक माहिती अशी की गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून शेगाव तालुक्यातील पंधरा ते सोळा गावांमध्ये अचानक काही लोकांना केसांमध्ये खाज व्हायला सुरू झाली. त्यानंतर केस खाजवताना अचानक त्यांच्या हातामध्ये केसाचे पुंजके येऊ लागले आणि बघता बघता तीन चार दिवसातच संपूर्ण टक्कलही पडायला लागलं. आजच एका महिलेचा टक्कल पडतानाचा व्हिडिओ समोर आलाय. थोडे केस ओढले की सगळेच केस हातात निघून येत आहेत. परिणामी या व्हायरसच्या भीतीने दहा बारा गावात लग्न ठरेना झाली आहेत. कुणी पाहुणे मंडळी गावाकडे फिरकेना झाली आहेत. सलून इतर दुकानेही बंद आहेत. सगळी अर्थव्यवस्था ठप्प व्हायच्या मार्गावर आहे. नेमकं काय घडतंय बुलढाण्यात? आरोग्य तज्ज्ञांचं याबद्दल काय म्हणणं आहे? काही निदान झालंय का? सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात टक्कल व्हायरस नावाच्या एका अज्ञात व्हायरसने गेल्या पंधरा वीस दिवसांपासून धुमाकूळ घातला असून अवघ्या तीन दिवसात चक्क टक्कल पडत असल्यानं इथले नागरिक भयभीत झाले आहेत. जिल्ह्यातील पंधरा ते वीस गावांमध्ये कुटुंबची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या व्हायरसबद्दल अधिक माहिती अशी की शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावातील एका महिलेला व तिच्या मुलीला पहिल्यांदा केस गळतीची समस्या चालू झाली. सुरुवातीला त्यांच्या केसात खाज होत असल्यासारखा प्रकार झाला आणि दुसऱ्या दिवशी केस खाजवताना केसाची पुंजकेच्या पुंजके त्यांच्या हातात येऊ लागले. तर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तर पूर्ण टक्कलच पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान त्यांनी शहरात खासगी डॉक्टरांकडे तपासणी केली असता शॅम्पूमुळे इन्फेक्शन झाल्यामुळे कदाचित हे झालं असावं असं त्यांना सांगण्यात आलं आणि डॉक्टरांनी त्यांना औषधही दिली. दरम्यान त्याचवेळी गावात इतरही नागरिकांना हा त्रास चालू झाला आणि अख्खी कुटुंबच्या कुटुंब त्या भयंकर आजाराला बळी पडली. तीन चार दिवसांमध्ये टक्कल पडण्याच्या या धक्कादायक प्रकारानं त्यावेळी सगळे गावकरी धास्तावले. शिवाय सगळे गावकरी एकच शॅम्पू वापरणं शक्य नाही, त्यामुळे हा शॅम्पूचा प्रकारही नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळी सरपंचांनी आरोग्य यंत्रणेला याची माहिती दिली. त्यावेळी आरोग्य यंत्रणेने रुग्णांची तपासणी करून त्यांच्या त्वचावर रक्ताचे नमुने घेतले. तसंच पाण्याचा वापर आंघोळीसाठी करू नये असं आवाहनही प्रशासनानं केलं.
त्यामुळे त्यापासून बाधित गावांमधील अनेक नागरिकांनी आंघोळच केली नसल्याची बाब समोर आली आहे. मंडळी, सध्या त्या भागात पाण्याची एवढी दहशत गावातील लोकांमध्ये पसरली आहे की त्या पाण्याला हात लावायला देखील लोक घाबरत आहेत. तर त्या पाण्याने आंघोळ करणं तर दूरच राहिलं, डोक्यात खाजायला लागलं की लोकांना धडकीच भरायला लागली आहे. कोणीही नॉर्मल घामाने डोकं खाजत असेल तरी देखील केसांपर्यंत त्याचे हात नेत नाहीयेत. दरम्यान डोक्यांवरील केसांसोबतच काल मिशी आणि हातावरील केस गळण्याचे काही रुग्ण समोर आल्याची माहिती आहे. दरम्यान तपासणीनंतर त्यावेळेस आरोग्य विभागाने सादर केलेल्या अहवालानुसार शेगाव तालुक्यातील बोंडगावातील आणि खातखेड येथील पाण्यात नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आला. तर इथल्या पाण्याचा टी डी एस लेवलही भयंकर वाढलाय. त्यामुळं हे पाणी वापरणं विष ठरत असल्याचं बोललं जात आहे. प्रशासनाने याआधी इथल्या खारपान पट्ट्यातील या गावात पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केलेलीच आहे. मात्र आता वापरण्याच्या पाण्यात नायट्रेट हा विषारी घटक आढळल्यानं आता हे पाणी वापरण्यायोग्य देखील राहिलं नाही असं सांगण्यात येत आहे. तर आरोग्य यंत्रणांकडून सुरुवातीला फंगल इन्फेक्शन आणि पाण्यामुळे केस गळती होत असल्याचा अंदाज लावण्यात आला होता. पुढे बुलढाणा येथील लोणार सरोवरातील पाणी पिण्याच्या पाण्यात झिरपल्याने हा प्रकार घडत असावा अशी शक्यताही बांधण्यात आली आहे. मात्र अजूनही या गावातील लोकांचं टक्कल कशामुळे पडत आहे याचं ठोस निदान जिल्हा आरोग्य प्रशासनाला करता आलं नाही. त्यावेळी काही दिवसांपूर्वी केंद्रीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या पथकाला या ठिकाणी या केस गळतीचं निदान करण्यासाठी पाचारण करावं लागलं. या पथकामध्ये दिल्ली, चेन्नई, भोपाळ येथील I C M आरच्या आठ डॉक्टरांचा यामध्ये समावेश आहे. या पथकाने दोन दिवस या भागातील आठ गावांचा दौरा केला, परंतु त्यांनाही अजून या केस गळतीचं निदान करता आलेलं नाही. दरम्यान आपल्या प्राथमिक अहवालात अख्ख्या करिअरमध्ये जगात अशी केस पाहिली नाही अशी प्रतिक्रिया बुलढाण्यातील केस गळती प्रकरणी I C M आरच्या पथकातील काही डॉक्टरांनी माध्यमांना दिल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान याबद्दल अधिक बोलताना I C M आरच्याच पथकाचे प्रमुख डॉक्टर मनोज मोरेकर म्हणाले की केस गळती प्रकरणाच्या आज आम्ही अनेक केसेस तपासल्या, त्यांचे वेगवेगळे सॅम्पलही आम्ही घेतले आहेत. हे सॅम्पल घेऊन आम्ही याच्या दिल्ली, भोपाळ, पुणे आणि चेन्नई येथील प्रयोगशाळेत सखोल तपासण्या करणार आहोत. या सर्व तपासण्या करायला कमीत कमी एक महिन्याचा वेळ लागणार आहे आणि त्यानंतर ही परिस्थिती नेमकी काय आहे ते कळणार आहे. लोकांनी घाबरून न जाता संयम ठेवावा. तर याबद्दल प्रतिक्रिया देताना या पथकातीलच दुसरे डॉक्टर सोमेश गुप्ता म्हणाले की आम्ही या परिसरात पोहोचलो, त्यानंतर रुग्ण तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की केस गळती झाल्यानंतर अनेक लोकांना नवीन केस येत आहेत, मात्र ते सुद्धा गळत आहेत. या लोकांच्या अनेक तपासण्या आम्ही करू आणि त्यानंतर नेमकं निदान होईल. मात्र इतकं नक्की आहे की माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण जगात अशा प्रकारच्या केसेस आम्ही कुठे बघितल्या नाही आहेत. तर याच पथकातील डॉक्टर राजनारायण म्हणाले की या परिसरात पोहोचल्यानंतर आम्ही अनेक रुग्ण तपासले, त्यानंतर या रुग्णांच्या अनेक वस्तूंचेही आम्ही नमुने घेतले आहेत, जसं गहू, साबण, डोक्याला लावायचं तेल, शॅम्पू वगैरे. या सर्व बाबींचा आम्ही तपासणी करणार आहोत. या तपासण्या सर्व उच्चस्तरीय असतील. साधारणतः याला एक महिना लागू शकतो आणि त्यानंतरच आम्ही निष्कर्ष काढू शकतो की डोक्यावरील केस का गळत आहेत.
तर मूळच्या पुण्याच्या असलेल्या व या पथकात समावेश असलेल्या डॉक्टर शीला गोडबोले म्हणाल्या की आम्ही या परिसरात आज अनेक रुग्ण तपासले, मात्र अशा प्रकारचे रुग्ण आम्ही पहिल्यांदाच बघत आहोत. जगात कुठेही अशा प्रकारच्या केसेस रिपोर्टेड असल्याचं दिसत नाही. त्यामुळे या सर्व युनिक केसेस आहेत. या सर्व केसेसची आम्ही बारकाईने तपासण्या करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही निष्कर्षावर पोहोचू. म्हणजे एकंदरीतच I C M आरच्या डॉक्टरांना सुद्धा हा व्हायरस कशामुळे झालाय आणि यामागचं कारण काय याचा सध्या काही उलगडा होताना दिसत नसून यामुळेच या व्हायरसची दहशत बुलढाणा जिल्ह्यात अजूनच वाढताना दिसतेय. सध्या एकूण पंधरा ते वीस गावांमध्ये हा व्हायरस पसरल्याचं दिसत असून या व्हायरसमुळे आरोग्याची समस्या निर्माण झाली असली तरी यासोबतच काही सामाजिक समस्यांनाही या गावकऱ्यांना सामोरं जावं लागताना दिसत आहे. म्हणजे या गावातील नागरिकांना इतर गावांमध्ये प्रवेश दिला जात नसल्याचं समोर आलंय. शिवाय या गावातील लग्नाळू मुला-मुलींचे लग्न जुळण्याचे झालेत. या गावात कुणी पाहुणाही येत नाही, तर ठरलेली लग्न मोडण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवली आहे, कारण पाहुण्यांना त्या बाधित गावाशी सोयरीक जोडायची नाहीये. मुंबई पुण्यावाली लोकही गावाकडे फिरकणा झालेत, तर जी लोक बाहेरून बुलढाण्यात कामासाठी व्यापारासाठी आलेत त्यांनीही तिथून काढता पाय घेतलाय. तसेच या गावात आता बाहेरून येणारा भाजीपाला आणि दुधाचा पुरवठा सुद्धा बंद झालाय. इतकंच काय तर या गावातील लोकांना इतर गावांमध्ये प्रवेशही दिला जात नाहीये. शिवाय त्या गावातील सलूनमध्येही प्रवेश दिला जात नसल्याचं समोर आलंय. दरम्यान नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये या व्हायरसमुळे एका महिलेच्या डोक्यावरील केस अगदी दहा सेकंदामध्ये संपूर्णपणे हातात निघत असल्याचा धक्कादायक प्रकार दिसून आला. दरम्यान हा व्हिडिओ बघून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. तर या व्हिडिओनं आरोग्य यंत्रणेचीही झोप उडवली आहे. दरम्यान सध्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा, कठोरा, भोनगाव, मच्छिंद्रखेड, माटरगाव यासारख्या तब्बल पंधरा ते वीस गावांमध्ये या व्हायरसने थैमान घातलं असून त्याच्या आतापर्यंत एकूण एकशे चाळीस रुग्ण आढळल्याचं समजतं. तर यात महिलांचं प्रमाण जास्त असल्याचंही सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर शेगावनंतर आता नांदुरा तालुक्यातही या व्हायरसनं शिरकाव केला असून नांदुरा तालुक्यातील वाडी या गावात टक्कल पडलेले सात रुग्ण आढळून आलेत. त्यामुळे आता टक्कल व्हायरसचा शिरकाव जिल्हाभर होणार अशी भीती संपूर्ण जिल्ह्यातील नागरिक सध्या व्यक्त करताना दिसत आहेत. मंडळी, सुरुवातीला डोक्याला थोडीशी खाज येऊन नंतर तीन चार दिवसात सगळ्या डोक्यावरील केस जाऊन टक्कल पडण्याच्या या भयानक प्रकाराला सध्या जिल्ह्यातील नागरिक घाबरले असून शासनाने लवकरात लवकर या आजाराचं निदान करून यावर तात्काळ औषध उपचार करावेत आणि या परिस्थितीतून आम्हाला बाहेर काढावं अशी मागणी या सध्या गावातील परिसरातील नागरिक करत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसात अनेक वैद्यकीय पथकं या भागात केस गळतीचा शोध घेण्यासाठी येऊन गेली, मात्र वीस दिवस उलटूनही केस गळतीच्या नेमक्या कारणांचा अद्याप कुणालाही शोध लागलेला नाही. जरी आरोग्य तज्ज्ञ चिंता करू नका असं म्हणत असले तरी आजपर्यंत यामागचं ठोस निदान आरोग्य विभागाला कळलं नसल्यानं लोकांची चिंता वाढलेलीच आहे. तुमच्या या घडल्या प्रकाराबद्दल मत काय ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.